किनवट विधानसभा मतदारसंघातून भाजप शिवसंग्राम पक्षाचे भीमराव केरम विजयी झाले होते. त्यांना 84,132 इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार प्रदीप नाईक यांना 69,066 इतकी मते मिळाली होती. 11,428 मते घेत डॉक्टर हमराज उईके तिसऱ्या क्रमांकावर होते. हदगाव विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे माधव पाटील जवळगावकर विजयी झाले होते. त्यांना 74,325 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांना 60,962 इतकी मते मिळाली होती. 44,143 मते घेत शिवसेना पक्षाचे नागेश पाटील आष्टीकर तिसऱ्या क्रमांकावर होते. भोकर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे अशोकराव चव्हाण विजयी झाले होते. त्यांना 1,40,559 इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार बापूसाहेब देशमुख गोरठेकर यांना 43,114 इतकी मते मिळाली होती. 17,813 मते घेत वंचित आघाडीचे नामदेव आयलवाडे तिसऱ्या क्रमांकावर होते. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे बालाजी कल्याणकर विजयी झाले होते. त्यांना 61,934 इतकी मते मिळाली होती. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार DP Sawant यांना 49,916 इतकी मते मिळाली होती. 41,768 मते घेत MIMचे फिरोज लाला तिसऱ्या क्रमांकावर होते. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे मोहन हंबर्डे विजयी झाले होते. त्यांना 46,943 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार दिलीप कुंदकुर्ते यांना 43,351 इतकी मते मिळाली होती. 37,066 मते घेत शिवसेना पक्षाचे राजश्री पाटील तिसऱ्या क्रमांकावर होत्या. लोहा विधानसभा मतदारसंघातून शेकाप पक्षाचे श्यामसुंदर शिंदे विजयी झाले होते. त्यांना 97,355 इतकी मते मिळाली होती. तर वंचित आघाडीचे पराभूत उमेदवार शिवकुमार नरंगले यांना 36,210 इतकी मते मिळाली होती. 29,738 मते घेत शिवसेना पक्षाचे मुक्तेश्वर धोंडगे तिसऱ्या क्रमांकावर होते. नायगाव विधानसभा मतदारसंघातून भाजप रिपाईंचे राजेश पवार विजयी झाले होते. त्यांना 1,17,750 इतकी मते मिळाली होती. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार वसंत चव्हाण यांना 63,336 इतकी मते मिळाली होती. 23,005 मते घेत वंचित आघाडीचे मारोतराव कावळे तिसऱ्या क्रमांकावर होते. देगलूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे रावसाहेब अंतापूरकर विजयी झाले होते. त्यांना 89,407 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार सुभाष साबणे यांना 66,974 इतकी मते मिळाली होती. 12,057 मते घेत रामचंद्र बरोडे तिसऱ्या क्रमांकावर होते.
मुखेड विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर तुषार राठोड विजयी झाले होते. त्यांना 1,02,573 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार काँग्रेस पक्षाचे भाऊसाहेब पाटील यांना 70,710 इतकी मते मिळाली होती. 8,756 मते घेत वंचित आघाडीचे जीवन दरेगावे तिसऱ्या क्रमांकावर होते.